Ramakrishna Hari. आपण पंढरपूर मंदिरात जवळजवळ दहा वर्ष झाले ही सजावट करतोय. ह्या सजावटीचं म्हणजे आपल्याला तिरंगा रंगाची सजावट करायला मिळते. आता आपण देशात सर्व आनंद असतो आणि आपल्या पांडुरंगा मंदिरात पण आनंद व्हायला पाहिजे, यामुळे आम्ही तिरंगाची सजावट करून हे मंदिर सजवित असतो. ही जवळजवळ एक टन फुलांचा वापर करून आपण ही फुलं सजवलेली, झेंडू, शेवंती, कामिनी असे विविध प्रकारचे फुलं वापरून हा ही सजावट करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.